इतका टॅलेंट, इतकी वर्ष काम, तरीही ट्रोलिंगचं वादळ काही थांबेना. सचिन पिळगावकरांचं काय चुकतंय की लोकच त्यांना जास्त रिॲक्ट करतायत? मराठी इंडस्ट्रीजचा ऑलराऊंडर अभिनेता, अभिनय, डान्स, म्युझिक, दिग्दर्शन सगळं जमणारा माणूस म्हणजेच सचिन पिळगावकर. पण अलीकडेच ते त्यांच्या कामामुळे नव्हे तर ट्रोलिंगमुळे फार चर्चेत आहेत. त्यात भर म्हणजे सतीश शहा यांच्या निधनापूर्वी आलेला त्यांचा शेवटचा कॉल. लोकांनी तिथेही लिहिलं की सगळ्यांना शेवटच्या क्षणी सचिनच कसे आठवतात. मजेशीर बाब म्हणजे अशी ही बनवाबनवी मधला "नका बाई इतक्यात नका जाऊ" हा डायलॉग लक्ष्मीकांत बेर्डेंनी अचानक म्हटलेला. पण सचिन यांनी नेहमी सांगायचे की जे सांगितलं तेवढंच करायचं, अवकातीत राहायचं. आणि नुकतंच त्यांनी सांगितलेलं एक वाक्य, "मी 9 वर्षांचा असताना पहिली गाडी घेतली", यावर ट्रोलर्सनी म्हटलंय की सचिन पिळगावकर मानसिक छळगावकर, एक नवीन खुरा. पण काहीही म्हणा, ट्रोलिंग एका बाजूला आणि प्रेम दुसऱ्या बाजूला. प्रेक्षकांची माया त्यांच्यावर आजही तितकीच आहे. हिंदी मराठीतील सुपरहिट सिनेमांपासून ते आजच्या मालिकांपर्यंत सचिन म्हणजे टॅलेंटचा खजिना. ट्रोलर्स येतात जातात, पण सचिन हे कायम लोकांच्या मनात जागा करून ठेवणारे स्टार. पण तुम्हाला काय वाटतं, सचिन पिळगावकर हे ट्रोलिंगचे बळी का ठरतायत? त्यांच्या चुकीच्या विधानांमुळे की आणखीन काही? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.